नमस्कार, आज आपण बेडग म्हैसाळकडे जाणाऱ्या उड्डाणपुलावर आलो आहोत आणि इथं आल्यावर असं वाटतं की सांग मी कू म्हणजे सांगा मी कुणाची महानगरपालिका अशी अवस्था इथं झालेली आहे. कारण बेडगपासून उड्डाणपुलावरून जाताना लोकांना नाहक त्रासाला बळी पडावं लागत आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता की प्रचंड प्रमाणात इथं कचरा आणि दुर्गंधी झाली आहे. यामध्ये मोकाट कुत्रीसुद्धा येऊन फिरत आहेत आणि अशा अवस्थेमध्ये लोकांना इथून प्रवास करावा लागत आहे. या बाजूला जर पाहिलं तर इकडे टायर, जुने टायर विकण्याचे इथं दुकान आहे. जे लोक ज्यांना कमी खर्चामध्ये टायर हवे असते ती लोकं इथं थांबतात, टायर खरेदी करतात. या लोकांनासुद्धा नाहक त्रासाला बळी पडावं लागत आहे. म्हणजे याचा अर्थ झाला की सांगा मी कुणाची महानगरपालिका हे का म्हणावं लागत आहे, तर या महानगरपालिकेचं याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. लवकरात लवकर यावर महानगरपालिकेने तोडगा काढावा व लोकांना, नागरिकांना जो नाहक त्रास होत आहे या त्रासापासून सुटका करावी अशी विनंती नागरिकांतून होत आहे.